6 जानेवारी महाराष्ट्रात marathi पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. marathi पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी याची सुरुवात केली. त्यांनी 1832मध्ये दर्पण या marathi वृत्तपत्राला सुरुवात करून पत्रकारितेचा पाया रचला होता. महाराष्ट्रात दरवर्षी 6 जानेवारीला हा दिवस साजरा करण्यात येतो. आज marathi वृत्तपत्राचे जनक म्हणून ओळखले जाणारे आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा स्मृतिदिन. यानिमित्त त्यांच्या कामगिरीचा सन्मान करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. मिरज शहर पत्रकार संघाच्या वतीने अध्यक्ष अरुण लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली मिरजेतील गोरे मंगल कार्यालयात पत्रकार दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून निवृत्त जिल्हा न्यायाधीश मुकुंद दात्ते हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण चौगुले, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, नवदुर्गा फाउंडेशनच्या संस्थापिका आणि तीचा जागर न्यूजच्या संपादिका डॉक्टर शर्वरीताई पवार, वाहतूक शाखेचे प्रभारी सुनील गिड्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी, मिरज शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अण्णासाहेब गादेकर यांच्या हस्ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केलाय. तर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी मिरज शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अरुण लोंढे, सुकुमार पाटील, सदानंद औद्दे, स्वप्नील पाटील, ईश्वर हुलवान, धनंजय पाठक, अर्जुन यादव, संकेत राज बने, शरद जाधव, योगेश कुलते, सुशांत नलवडे, सुशांत घोरपडे, सागर घाडगे, संदेश लगाडे, विक्रांत लोंढे, मल्हारी ओमासे, धनंजय हलकर, सुभाष कपूर आदी माने, कौसेन मुल्ला, सुनील पाटील, नाना हलवाई, सुधीर गोखले यांच्यासह शहर आणि ग्रामीण भागातील पत्रकार यावेळी उपस्थित होते. उपस्थितांनी पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकारांना शुभेच्छा दिलेत.
साक्ष आहे. आणि आज रात्री 11 वाजले तरी सदाभाऊ आणि शरद आमच्याकडनं बातम्या घेतच असतात की कशा उद्या ब्रेकिंग दिली जाईल याचा सगळीकडनं प्रयत्न असतो. सागर गाडगे या ठिकाणी आहेत, त्यांच्या वडिलांचं सातत्यानं मी बघतोय. जुन्या काळामध्ये एकच असणारे त्या ठिकाणी गाडगे फोटोग्राफर, त्यांचा असणारा त्या काळात फोटो कसे पाठवले जातील याची व्यवस्था धडपड ते काळ आम्ही सगळ्यांनी बघितला आहे. सुकुमार पाटलांचं तर घराण्याची परंपरा आपण बघतोय. मला कौतुक वाटतंय की या सगळ्या कॉम्पिटिशनच्या वेळेत पण त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रतिध्वनीचं त्या ठिकाणी टिकवून ठेवलं आहे आणि त्याच्या सातत्यानं त्याचं या सातत्य या कामात ठेवलं. अशा अनेक गोष्टी आहेत. त्यानंतर आम्हाला वाटलं की इलेक्ट्रॉनिक मीडिया आता जोरात चालू झालं, सर्व ते लगेच बातम्या ऑनलाईन, यूट्यूब चॅनल चालू झाल्या, या आता ते रील्स चालू झाल्या, त्यामुळे महत्त्व या गोष्टींचं कमी होत जाईल. पण मी आज तुम्हाला विश्वासानं सांगतो आणि एक अतिशय जबाबदारीनं सांगतो, प्रिंट मीडियाचं जी विश्वासार्हता आहे, प्रिंट मीडियाबाबत जे असणाऱ्या लोकांचे वाचन आणि ज्या लोकांना असणारी सवय ही कधीच कमी होणार नाही. आजही लोक सकाळी उठले की पहिल्यांदा पेपर आपल्या घरात कसा येतो, पत्रकार आपल्याकडे पेपर कसा मिळतो, पेपरवाला कसा देतो, ही एक इंडस्ट्री आहे, ती नक्की जिवंत राहिली पाहिजे आणि त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्यावर आपलं मत बनवणारी हा मेजर समाज त्या आवाजचा.
आजचं जे जेनझी जनरेशन आले त्यांना सगळ्यांना याच्यावरती असतं, पण त्यामध्ये बऱ्याच गोष्टी फेक असतात, त्यामुळे त्याची विश्वासार्हता ही तितक्याच लवकर कमी आहे. त्यामुळे काही झालं तरी हे प्रिंट मीडियाला जो असणारा विश्वासार्हता आणि त्याच्या बद्दल असणाऱ्या लोकांच्यातली एक आस्था ही निश्चितरित्या टिकून राहते, टिकून राहिलेलं आहे. किंबहुना त्यासाठी तुम्ही सगळ्या मंडळींनी घेतलेले कष्ट आहेत. तुमच्या आधीच्या पिढ्यांनी, आत्ताच्या पिढ्यांनी आणि त्याच्या पुढच्या पिढ्यांनी एक चांगल्या पद्धतीनं, जसं सांगलीमध्ये खराडे कुटुंबीय ललकार हा गेले अनेक वर्ष असणारा पेपर आहे, असे एक ना अनेक पेपर ह्या ठिकाणी आपल्याकडे आपण बघायला बघितलं तर एक चांगल्या पद्धतीची एक त्यामध्ये डेव्हलपमेंट काय केली जाईल हे सगळं बघून आता मला दररोज रात्री 12 वाजू 12:30 वाजू देत मला सुकुमार पाटलांचा ऑनलाईन पेपर बघायला वाचायला मिळतो. त्यामुळे दिवसभरात मिरजेत काय घडलंय जे उद्या मोठ्या पेपरला येणार नाही ते सगळ्या छोट्या पेपरमध्ये मला वाचायला मिळतं. त्यामुळे आम्हाला नक्कीच एक चांगल्या पद्धतीचं दर्जेदार लेखणी हे तुमच्या सगळ्यांकडनं लिहिलं जातं, बघितलं जातं. मला खूप चांगलं वाटतं की त्यामध्ये तुमचे विश्लेषण असतं. कुलवान साहेब इथं आहेत, त्यांचे मी कायम वाचत असतो की कशा पद्धतीनं या गोष्टी लिहिल्या जातात. त्यामुळे एक चांगलं असं कार्य तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून समाजाला घडवण्याच्या दृष्टिकोनातून, पिढ्या घडवण्याच्या दृष्टिकोनातून केलं जातं. आज या दिनाच्या निमित्तानं मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये तुमचे अजून चांगले कार्यक्रम होऊ देत, आम्हाला सगळ्यांना अजून चांगल्या पद्धतीने यायला येऊ दे. आज आमदार साहेब या ठिकाणी आहेत तर त्यांना आज काय मोकळं सोडू नका. पत्रकारांसाठी हक्काचं परत या कार्यालयात कार्यक्रम कुठे घ्यायचं नाही, पत्रकार भवन आमदार साहेबांकडनं करून घ्या आणि चांगल्या पद्धतीचं तुमच्या सगळ्यांचा हक्काच्या कार्यक्रमाला आम्ही सगळ्यांनी यावं अशी मी तुम्हाला या ठिकाणी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी मागणी करून मी आपलं थांबलेलं मनोगत थांबवतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकार हे ट्रेड काय आहे आणि हे राजकारणात सुमिता आपण त्यावेळी जाणीव होते की पत्रकार काय असतात. आणि खरं आहे, आज आपण त्यांच्या मार्गावर चालतो, त्यांचा मीडिया बाहेर पडतो, कुठं चुकतंय, कुठं चांगलं आहे, कुठं बरोबर आहे, आणि ह्या दृष्टिकोनातून आपल्याला ते एक मार्गदर्शन त्यांचं मिळत असतं. आणि हे मार्गदर्शन मिळत असताना निश्चित विकासाच्या बाजूने हे आपल्याला नेत असताना त्यामध्ये सहकार्याची भूमिका पत्रकार प्रत्येक वेळी आपली बजावत असतो. चूक असेल तिथं चूक म्हणण्यास धैर्य देतो, बरोबर आहे तिथं शाबास द्यायचं पण तो धैर्य धरतो. मी मागे कधी ते आता म्हणलो होतो की आमच्यासारख्याला तीन गोष्टी खूप सांभाळून चालायला लागतात आणि तिन्ही गोष्टी इथं व्यासपीठावर सगळ्या उपलब्ध आहेत. तीन गोष्टीला सांभाळून चालला तर एक असते पत्रकार, पत्रकारावर पंगा घेतला की पत्रकारानं कार्यक्रम केला. दुसरा ट्रेड डॉक्टर, डॉक्टरशी उलट सुलट बोलून घ्या, कुठंच खुब्यात एखादं सरकून टाकल तुम्हाला 8 दिवस काय तिसरं वकील. वकिलाच्या कधी कोण पंगा घेता का जसे तो म्हणत तसं, तो म्हणत तसं, आपण फक्त प्रस्ताव मांडतो, उलट सुलट बोलून घ्या, चौथ्या दिवशी निकाल हातात. ह्या तीन टेढ्या ते संवादांना आपल्याला खूप काळजी घ्यायला लागते. विनोदाचा भाग झाला तर बाकीच्या गोष्टी करत असताना आज मला अभिमान आहे, मी ह्या मिरजेतून 4 वेळा आमदार झालो. आज ह्या पत्रकार लोकांचं खूप सहकार्य मला लाभतं प्रत्येक गोष्टीला. कुठलाही कार्यक्रम असू द्या, काही असू द्या, किंवा काय कुठंतरी प्रॉब्लेम झाला, कुठं काय प्रॉब्लेम होत असेल, कुठं विकास होत असेल, थांबला असेल, कुठं काय झालं असेल, ताबडतोब मला त्याची इन्फॉर्मेशन मिळते आणि ते मार्गदर्शनाखाली मी ते काम करत असतो. त्यामुळं आज पत्रकार दिनानिमित्तच नाही आहे, पण प्रत्येक वेळी मी पत्रकार सगळ्या बंधू बहिणींचे मी धन्यवाद मानतो की जेणेकरून असंच मार्गदर्शन आम्हाला पुढं आपलं मिळत राहावं या दृष्टिकोनात आपण काम केलं पाहिजे. आज पत्रकार म्हटलं तर चौथा स्तंभ म्हणतात, पण मी विचारलं 3 स्तंभ कुठले अध्यक्ष, कुठले 3 स्तंभ, पहिले 3 कुठले, मग चौथा हे कसा आहे ना, जरा मला पुन्हा सांगा. हा, स्तंभ असतील ते स्तंभावर बिल्डिंग 4 मजल्यावर उभा राहते, ही चौथा स्तंभ आहे, मग 3 स्तंभ कुठले ही बिल्डिंग उभा राहिली. हा देश चालतो, त्यामध्ये घटनाही एक स्तंभ आहे त्यामध्ये. त्यामुळं असे स्तंभ उभा केलेले, त्यामुळे ही घटनेच्या माध्यमातून आपला देश चालतो. त्यामधला हा चौथा स्तंभ हा पत्रकार स्तंभ आपण मानतो, त्यातला किती महत्वाचा आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण काम करत असताना सत्य असेल तर सत्य मांडा, खोटं असेल तर खोटं मांडा, आणि तुम्ही ते मांडताय. काय पेपरला चुकीच्या बातम्या येतात त्यावेळी आम्ही म्हणतो हे वय जरा चुकले जरा दुरुस्त करून घ्या, दुरुस्त करून घेतात ते. पण निश्चितच त्यामुळे सत्य आणि खरं खोटं बघितलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आपण मात्र महत्व देणार. त्यामध्ये निर्भळ भूमिका बजावणारे आमचे सगळे पत्रकार आहेत. कोण आहे कोणाचा विचार नाही, मला लिहायचं आहे मी लिहिणार आहे, असे लिहिणारे पत्रकार आहेत आपल्याकडे. आणि सगळे तुम्ही लिहिता. सुरेश भाऊ खाडेनं काही चूक केली असेल तर सुरेश भाऊला कधी सोडत नाही, लगेच लिहितात. मग तिथं मग विनवणी करून काय चालत नाही, आणि आम्हाला लिहायचं आहे, तुम्हाला प्रखर मांडायचं आहे, तुम्ही चुकलात, असं प्रखर मांडणारेही पत्रकार आपल्याकडे इथं उपलब्ध आहेत. तर त्या दृष्टिकोनातून आज ह्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मला वाटतं काल पत्रकार दिन होता, पण काल धावपळ संकष्ट होती, हा संकष्ट होती, त्यामुळं अंगारकी संकष्टी होती, त्यामुळं.